आज आपण AC single phase मोटरमधील दोष, कारणे व त्यावरील उपाय या उपघटकाचा अभ्यास करणार आहोत. कोणत्याही मोटरमधील दोष शोधण्याच्या खालील तीन पद्धती आहेत. कंटिन्युटी टेस्ट किंवा open circuit test, short circuit test व कंडक्टर ते बॉडी टेस्ट. मोटरमधील संभाव्य दोष: मोटर चालू होत नाही, कारण फ्यूज जळाला असेल किंवा विद्युत पुरवठा नसेल. त्यावरील उपाय: फ्यूज जळाल्याचे कारण शोधून नवीन योग्य क्षमतेची फ्यूज तार जोडून विद्युत पुरवठा पूर्ववत करा. कारण बेरिंग जाम असेल. त्यावरील उपाय: बेरिंगमधील जुने ग्रीस काढून नवीन ग्रीस टाकावे व ऑइलिंग करावे. ओव्हरलोडिंग होत असेल. त्यावरील उपाय: ओव्हरलोडची कारणे शोधून नियंत्रित लोड द्यावा. वाइंडिंग ओपन असेल. उपाय: मल्टीमीटर किंवा सिरीज टेस्ट लॅम्पने दोष शोधावा व मोटर रिवाइंडिंगला द्यावा. कॉईल किंवा वाइंडिंग शॉर्ट असेल. मल्टीमीटर किंवा सिरीज टेस्ट लॅम्पने शॉर्ट सर्किट दोष शोधावा व मोटर रिवाइंडिंग करावे. वाइंडिंग ग्राउंड झाली असेल तर उपाय: सिरीज टेस्ट लॅम्पच्या सहाय्याने वाइंडिंगमधील ग्राउंड शोधा. मोटर खोलून त्यामधील खराब कॉईल बदलतात किंवा मोटर रिवाइंडिंगला द्यावी लागेल. तर मोटर चालू होत नसेल हा एक संभाव्य दोष होता. त्यावरील आपण कारणे पाहिले, त्या कारणांवरील उपाययोजनाही पाहिल्या. पुढील संभाव्य दोष: मोटर प्रमाणापेक्षा जास्त गरम होते. कारणे: ओव्हरलोड होत असेल. उपाय: मोटर ओव्हरलोड होत असल्यास लोड कमी करावा. बेरिंग झिजली असेल किंवा जाम झाली असेल. उपाय: बेरिंग स्वच्छ करा, ग्रीस लावा किंवा बेरिंग बदलावी. पुढील संभाव्य दोष: मोटर हळू फिरते. कारण ओव्हरलोड होत असेल. उपाय: योग्य तो लोड द्यावा.
कॉईल किंवा वाइंडिंगमध्ये शॉर्ट सर्किट असेल, वाइंडिंग दुरुस्त करावी. रोटरमधील कंडक्टर्स सैल झाले असतील. उपाय, रोटरमधील कंडक्टर्स घट्ट करावे. शाफ्ट वाकडा म्हणजेच बेंड झाला असेल. उपाय, योग्य पद्धतीने शाफ्ट सरळ म्हणजे स्ट्रेट करावा. बेरिंग झिजली असेल. उपाय, बेरिंग बदलावी. पुढील संभाव्य दोष, मोटर चालू करताच फ्यूज उडतो किंवा MCB trip होतो, म्हणजेच विद्युत पुरवठा खंडित होतो. कारण वाइंडिंगमध्ये शॉर्ट सर्किट झाले असेल. उपाय, रिवाइंडिंग करा. ओव्हरलोड होत असेल, लोड कमी करावा किंवा योग्य तो लोड द्यावा. पुढील कारण, कमी क्षमतेचा फ्यूज किंवा MCB वापरला असेल तर त्यावरील उपाय, योग्य क्षमतेचा फ्यूज किंवा MCB जोडावा. चुकीची जोडणी असेल. उपाय, योग्य ती जोडणी करावी.